नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे, मैदा, थोडीशी साखर, सुंठ पावडर, वेलची आणि जायफळची पूड, तूप घेतलेलं आहे, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना आपण पुरणपोळीसाठी पुरण तयार करून घेणार आहोत. इथे आहे ना मी डाळ शिजवून घेणार आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं मीठ, हळद, तर ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे पाणी. तर ही डाळ आहे ना मी दोन ते तीन शिट्ट्या घेऊन शिजून घेणार आहे. इथे आहे ना मी आपलं पीठ घेतलेलं आहे मैदा चाळून. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी मीठ आणि जास्त गरमही नाही जास्त थंडही नाही असं कोमट मी थोडंसं तेल टाकणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी मीठ अशा प्रकारे पीठ आपलं चांगलं मळून घेणार आहे मी. हे पहा, अशा प्रकारे मी इथे पीठ आपलं मळून घेतलेलं आहे. आता हे चांगलं अर्धा तास मुरत ठेवायचं आहे. एक तीन ते चार शिट्ट्यानंतर आपलं पुरण परफेक्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे आपलं गूळ. गूळ बारीक करून घेतलेलं आहे. गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
एक सात ते दहा मिनिटानंतर आपला गूळ चांगलं वितळलेलं आहे पुरणामध्ये. तर ह्यामध्ये ना मी थोडीशी साखर टाकणार आहे. आणि आता हे पुरण आहे ना थंड झाल्यावर पुरण यंत्रामध्ये बारीक करून घेणार आहे. आता इथे मी पुरण वाटून घेतलेलं आहे. यामध्ये टाकणार आहे वेलची पूड, सुंठ पावडर, चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि याचे गोळे करून घेणार आहे आता. आणि ते गोळे आपल्या पिठामध्ये भरून लाटून घेणार आहे पुरणपोळी. आता इथे आहे ना मी आपलं पीठ घेते, गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा. त्यामध्ये आपलं पुरण भरायचं आहे. हे बंद करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी संपूर्ण गोळे पुरणाचे भरून घेणार आहे. मैदा थोडासाच घ्यायचा आहे. हा आता मी ह्याच्या पुरणपोळ्या लाटून घेणार आहे. आता इथे मी पुरणपोळी लाटून घेते.
अशा प्रकारे मी संपूर्ण पुरणपोळ्या लाटून घेणार आहे. आता इथे आपला तवा चांगला गरम झालेला आहे, तर मी आपली पुरणपोळी दोन्ही साईडनी चांगली शेकून घेणार आहे. आता एका साईडनी पलटी करून घ्यायची आहे. त्याच्यावरती घी लावायचं आहे. दोन्ही बाजूनी चांगलं घी लावून आपली पुरणपोळी शेकून घ्यायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण पुरणपोळ्या मी चांगलं शेकून घेणार आहे.
अशा प्रकारे आपलं पुरणपोळी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हॅपी होली.